आढळराव पाटील कार्यकर्त्यांशी नीट वागत नाहीत. मी पण शिवसेनेचाच कार्यकर्ता होतो, उद्धव ठाकरेंच्या गटातला. त्यांना आम्ही विनंती केली होती की शेवटपर्यंत थांबा, शेवटच्या टप्प्यात काय असेल निर्णय घ्या, पण त्यांनी आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांची किंमत ठेवली नाही. त्यामुळं आम्ही काय कुठली पदाधिकारी त्यांचं काम करणार नाही. बरं, इकडून तिकडून शिवसेनेची उमेदवारी नाही भेटत म्हणून त्यांनी लगेच आढळराव आढळरावांनी उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेले, शिंदेना सोडून आता अजित अजित पवारांकडे गेले. की ज्यांनी आयुष्यभर त्या पवारांना शिव्या घातल्या, शिवा शिव्या घालून शिवसेनेत आले आणि परत त्याच पवारांच्या मांडीवर जाऊन बसले. काय जनता काय दूध खुळी का एवढी? तुम्हाला तीन टर्म शिवसेनेने खासदार केलं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचं काम करायला आमच्या सारख्याला मिळेल म्हणून आम्ही तुमच्याशी प्रामाणिकपणे तुमचं काम केलं, कुठल्याही अपेक्षा न ठेवता. आणि तुम्ही आम्हाला न विचारता कोणाचंही ऐकून जर तुम्ही काही करत असाल तर आम्ही काय त्याला बांधील नाहीये. पण आढळरावांच्या यावेळेस परत टांगापलटी होणार आहे, एवढं शंभर टक्के. मागच्या वेळेस पासष्टनी झाला, यावेळेस एक दोनच्या फरकाने होणार.
दोन लाखाच्या.
हो.
मी सुद्धा एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्त्याला का निष्ठावान राष्ट्रवादीचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून मिळाला नाही का? शिवाजीराव आढळराव आतापर्यंत दादांना झाला, अजितदादांना असू द्या, वळसे पाटीलला असू द्या, त्यांच्या विरोधमध्ये बोलणारच दादा होता. आज दादा त्यांच्या जवळ गेला, दादा त्यांना कस कसा आवडायला लागला. मग दादाला त्यांनी उमेदवारीपेक्षा राष्ट्रवादीकडे राष्ट्रवादीकडे उमेदवार नव्हते का? त्यांनी आयता आयता उमेदवार का घेतला?